नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो आणि भावा बहिणींनो, तर मी Kavita Bairagi. तर तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचा दिवस छान जावो अशी बाप्पाचरणी मी प्रार्थना करते आणि रेसिपीला सुरुवात करते. तर आज आगळी वेगळी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला मी. तर बघा, मी त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं. ही आहे तुरीची डाळ, धुवून घेतली आहे. ही आहे मुगाची डाळ, ही पण धुवून घेतली. आणि लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्या याची पेस्ट करून घेतली. आणि हा थोडासा हिंग. आणि हे बघा या शेवग्याच्या शेंगा. तर आणि शेवग्याच्या शेंगा आणि हे टोमॅटो आणि हे नंतर आपल्याला मस्त अशी कोथिंबीर टेस्टसाठी. तर मी मस्त अशा शेवग्याच्या शेंगा करत आहे मिक्स डाळीमध्ये. तर खूप छान लागतं बरं का हे शेवग्याच्या. तर कुकर ठेवलं आहे गॅसवरती, तेल टाकलं. आता तेल गरम झालं, आता मस्त मोहरी टाकायची. त्याच्यानंतर जिरे टाकायचे. जिऱ्यानंतर ही आपण जी पेस्ट केली आहे लसूण, आलं आणि हे हिरव्या मिरच्या, तर ते पेस्ट टाकायची आणि चांगलं परतून घ्यायची. आणि त्याच्या हिंग टाकायचा थोडासा तेलात आणि कढीपत्त्याचे पानं टाकायची. मस्त असा लसणाचा म्हणजे ना कच्चा वास जाईपर्यंत हे मस्त असं परतून घ्यायचं. लाल मिरची पावडर टाकायची. मी 1.5 चमचा टाकली आहे. तुम्हाला जशी म्हणजे जसं तिखट खाता तसं टाका, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एवढीशी हळद. टोमॅटो परतून घ्यायचे. तर हे बघा, चमच्याने घेतला, थोडीशी धना पावडर टाकली आहे. शेवग्याच्या शेंगा टाकायच्या. त्याच्यानंतर मुगाची डाळ, तुरीची डाळ, हे परतून घ्यायचं चांगलं दाखव. आणि हे चवीपुरतं मीठ. सॉरी सॉरी, बघा कशी हसते मला. आणि आता याच्यामध्ये पाणी टाकायचं, तुम्हाला पाहिजे तेवढं टाकायचं. आणि तुम्ही याच्यामध्ये ना मसाले पण टाकू शकता बरं का. मग आम्हाला आहे ना मसाल्याची नाही करायचं वरण हे, म्हणून आम्ही नाही टाकलं. म्हणजे आम्ही याला भाजीच बोलतो, शेवग्याची भाजीच बोलतो, शेंगाची, म्हणून वरण पण बोलू शकता. आणि याच्यात एक दोन मसाले टाकले तरी चालतं बरं का. आणि खूप सारी मस्त अशी कोथिंबीर, कोथिंबीर मला प्रत्येक भाजीला पाहिजे. खूप सारी कोथिंबीर मस्त असं हे असं मिक्स करून घ्यायची कोथिंबीर. आणि आता कमी गॅसवर याची एक शिट्टी करून घ्यायची. शिट्टी केली, हो शिट्टी करावंच लागते, एक शिट्टी करून घ्यायची कमी गॅसवर. चालू केलं का? तर आपली भाजी तयार झाली आहे. तर बघा मस्त छान. आणि आता हे बघा मस्त असं गावठी तूप टाकायचं. तुम्ही भाजी ना फोडणीला जेव्हा कुकरला झाकण लावता ना तेव्हा जरी तूप टाकलं ना वरतून तरी पण चालतं बरं का. तर हे बघा मस्त अशी एक शिट्टी काढून घेतली मी, डाळ आहे म्हणून. हे बघा शेंगा एकदम शिजल्या आहे आणि खूप टेस्टी लागती ही भाजी मस्त. हे बघा या सर्वांनी खायला. आणि मी ही शेवग्याची भाजी केली ना तर डाळ शेवगा, तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा. आणि मग माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय.